आहो नामदेवजी, happy birthday to you. आहो नामदेवजी, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वा. हा, सत्तेचाळीस आणि वय वर्ष ब्याण्णव. राहू द्या, राहू द्या, राहू द्या. आपल्या वडिलांचा सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा करणं ही खरं तर दिव्य कल्पना आहे. ते सगळं आटपेपर्यंत to be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
बाबा वटवृक्ष आणि या वटवृक्षाच्या सगळ्या फांद्या.
या दुनियेच्या उघड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातने.
गडबड न करता शांततेनं त्या ठिकाणी व्यासपीठ छोटं आहे, जास्त गर्दी करू नका. यथावकाश या ठिकाणी सत्कार केला तरी चालेल. जेवायला जागा.